विरोधकांनी केलेली युती ही आघाडी त्या पद्धतीने त्यांनी आता पाहिलं की ज्या ज्या ठिकाणी स्वबलावर आपण शिवसेनेशी लढू शकत नाही म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आघाड्या करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी घाट घातलेला आहे. परंतु आज आपण एकंदरीत परिस्थिती जर पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की कशेळे जिल्हा परिषद वार्डमध्ये या ठिकाणी जो राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून राजाराम शेळकेंनी आपल्या सुनबाईंना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. ही उमेदवारी जर आपण पाहिली तर राजाराम शेळके मगाशी सांगितल्याप्रमाणे आज शिवसेनेचं काम करत होते आतापर्यंत, बऱ्याच ठिकाणी परत परत त्या ठिकाणी भाजपमध्ये गेले, त्या ठिकाणी परत भाजपतून परत शिवसेनेत आले आणि अशा पद्धतीने आता या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसेनेला सुद्धा बाजूला ठेवून राष्ट्रवादीचं घड्याळ हाताला बांधलं, पैसे कबूल केले आणि मग त्या निवडणुकी. आजच्या या ग्रामपंचायती कशेळेच्या आढावा बैठकीला उपस्थित आहे संदेश सावंतपासून सगळेच माझे सहकारी आणि या ग्रामपंचायतमधील सर्व प्रमुख पदाधिकारी. सात फेब्रुवारीला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचं मतदान होणार आहे. कशेळे जिल्हा परिषद वॉर्ड गणातून गटातून आपण या ठिकाणी प्रमिला भरत शेठ या शिवसेनेच्या उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. त्यानंतर पंचायत समिती गणातून कशेळेच्या सचिन बालकृष्ण भोईर हे या पंचायत समिती गणातून निवडणुकीला सामोरं जात आहेत. दोन्ही उमेदवार धनुष्यबाण या निशाणीवर आपण या ठिकाणी लढत आहोत. परंतु आपली संपूर्ण तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष, भारतीय जनता पार्टी, आरपीआय अशी महायुती म्हणून या निवडणुकीला आपण सामोरं जात आहोत. आणि म्हणून आज आपण संपूर्ण आढावा या ठिकाणी घेत असताना मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सांगतो, त्या संपूर्ण काल मी कळंब जिल्हा परिषद वॉर्ड, आजचा हा कशेळे जिल्हा परिषद वॉर्डची बैठका अशा सातत्याने नेरळ असेल, उमरोली असेल, सावेळे असेल, सगळ्याच वॉर्डमध्ये बैठकांचं सत्र आपलं सुरू आहे. परंतु एकंदरीत राजकीय परिस्थिती जर आपण पाहिली तर आपल्या साऱ्यांच्या या ठिकाणी लक्षात येईल की ज्या पद्धतीने राष्ट्रवादी आणि उबाठा यांनी विधानसभेच्या मतांचं गणित मांडून या ठिकाणी ही आघाडी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून आपली पारंपरिक असणारी शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आरपीआय ही आपली पारंपरिक युती आहे. परंतु या ठिकाणी असणारे शेतकरी कामगार पक्ष त्या भागामध्ये त्यांची फार मोठी ताकद या ठिकाणी आहे. आणि यावेळेस मागच्या वेळेस शेतकरी कामगार पक्ष आपल्याबरोबर त्या ठिकाणी नव्हता, परंतु यावेळेस मात्र शेतकरी कामगार पक्ष कर्जत युनिटने या ठिकाणी निर्णय घेतला आणि विकासाला आपण आमदार साहेबांच्या बरोबर राहू असा एकत्रपणे निर्णय या ठिकाणी घेतला आणि आज शेतकरी कामगार पक्षाच्या तीन पंचायत समित्यांच्या उमेदवार आपण त्या ठिकाणी कशेळे असेल आणि कळंब जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी लढत आहे. आणि अशा पद्धतीने आपण महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना विरोधकांनी केलेली युती ही आघाडी त्या पद्धतीने त्यांनी आता पाहिलं की ज्या ज्या ठिकाणी स्वबळावर आपण शिवसेनेशी लढू शकत नाही म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आघाड्या करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी घाट घातलेला आहे. परंतु आज आपण एकंदरीत परिस्थिती जर पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की कशेळे जिल्हा परिषद वार्डमध्ये या ठिकाणी जो राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून राजाराम शेळकेंनी आपल्या सुनबाईंना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. ही उमेदवारी जर आपण पाहिली तर राजाराम शेळके मगाशी सांगितल्याप्रमाणे आज शिवसेनेचं काम करत होते आतापर्यंत, बऱ्याच ठिकाणी परत परत त्या ठिकाणी भाजपमध्ये गेले, त्या ठिकाणी परत भाजपकडून परत शिवसेनेत आले आणि अशा पद्धतीने आता या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसेनेला सुद्धा बाजूला ठेवून राष्ट्रवादीचं घड्याळ हाताला बांधलं, पैसे कबूल केले आणि मग त्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहे. परंतु मगाशी आपण अमोलनी सांगितलं की सत्य परिस्थिती आहे की अनेक वेळा राजकीय संन्यास घेतला, मीही स्वतः त्यांना भेटायला या ठिकाणी आलो होतो, त्यावेळेस त्यांची सुद्धा भूमिका तीच होती की बाबा आम्हाला काय निवडणुका या ठिकाणी लढायची इच्छा नाही. आणि मग आता या ठिकाणी पुन्हा एकदा त्या ठिकाणी घड्याळ हातात घेतलं, घड्याळ हाताला बांधलं आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये राजाराम शेळके त्या ठिकाणी उतरलेले. परंतु नीतिमत्ता खरं पाहिलं तर उबाठाच्या लोकांनी सोडलेली आहे. आपण जर खरोखर स्वतः सांगता की आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत, मग तुमची निष्ठा आता गहाण ठेवली का राष्ट्रवादीकडे? आज आपण या ठिकाणी पाहिलं तर आपण त्यानंतर वासरे मानगाव तर्फे वरेडी या ठिकाणी प्रदीप ठाकरे हा काळ्या ठाकरे हा सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या घड्याळावर त्या ठिकाणी निवडणूक लढत आहे. मग शिवसेनेचे सांगून त्या ठिकाणी आतापर्यंत आम्ही निष्ठावंत आहोत, निष्ठावंत आहे असे बोंबलत बसले होते. मग आता तुम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढता, मग तुमची निष्ठा राहिली कुठे? हा प्रश्न संपूर्ण या तालुक्यातील असणाऱ्या शिवसैनिकांसमोर पडलेला आहे आणि म्हणून शिवसैनिक संभ्रमात आहे आणि म्हणून शिवसेनेला या ठिकाणच्या असणाऱ्या मतदारसंघातील या तालुक्याच्या शिवसैनिकांना धनुष्यबाणाला मतदान केल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून जो निष्ठावंत शिवसैनिक आहे हा कदापि राष्ट्रवादीला त्या ठिकाणी मतदान करणार नाही, तो फक्त आणि फक्त धनुष्यबाणालाच त्या ठिकाणी मतदान करेल. अशा पद्धतीचं वातावरण संपूर्ण या कर्जत तालुक्यातील सहाच्या सहा जिल्हा परिषदमध्ये त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. म्हणून आपण पाहताय की ज्या पद्धतीचं राजकारण विरोधक या ठिकाणी करत असताना जी काही अलायन्स आपण या ठिकाणी केलेली आहे, अतिशय सक्षमपणे सगळे पदाधिकारी, सगळ्या घटक पक्ष, मित्र पक्षांचे सहकारी हे आपल्या बरोबर एकत्रपणे या ठिकाणी आल्यामुळे आज आपण पाहताय की राज्याचा असणारा राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष त्याला गावोगाव फिरायची वेळ आली. या कर्जत तालुक्यामध्ये, खालापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष मतं मागायला गावोगाव फिरतोय.
सुनील तटकरे याच्यावरूनच त्यांची पायाखालची वाळू पूर्णपणे सरकलेली आहे. कारण त्यांना ह्या गोष्टीची कल्पना आहे की आमदार महेंद्र थोरवेंच्या नेतृत्वाखाली ही जी काही महायुती आहे सक्षमपणे या निवडणुकीला सामोरं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वेगळ्या असतात, विधानसभेच्या निवडणुका वेगळ्या असतात, लोकसभेच्या निवडणुका वेगळ्या असतात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हे स्थानिक उमेदवार कशा पद्धतीने आपण दिलेला आहे याच्यावर जनमत असतं. आणि हे जनमत आपल्याला सात तारखेला होणारं मतदान आणि नऊ तारखेला होणाऱ्या निकालातून आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट होणार आहे की शिवसेना, भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, आरपीआय महायुतीलाच या ठिकाणी चांगलं यश या ठिकाणी मिळेल अशा पद्धतीचं वातावरण आज संपूर्ण कर्जत तालुक्यामध्ये या ठिकाणी आहे. म्हणून माझी सगळ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती आहे की आपण अतिशय प्रामाणिकपणे आतापर्यंत दोन हजार चौदा पासून एकोणीस पासून चोवीस पर्यंत, चोवीस ला थोडे मतभेद आपापसात झाले, मिसअंडरस्टँडिंग झाली, आम्ही सांगितलं की गाफील राहिले कार्यकर्ते आणि त्या ठिकाणी आपल्याला फटका या ठिकाणी कशेळला बसलेला होता. परंतु आज कशेळच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करायला मी आलेलो आहे की जे कशेळे जिल्हा परिषद वॉर्ड आपल्याकडे त्या ठिकाणी आपल्याला जिंकायचं आहे, याच कशेळे ग्रामपंचायत मधून जास्तीत जास्त आघाडी आपल्याला कशी मिळेल हा प्रयत्न कार्यकर्त्यांनी या ठिकाणी करावा. कारण ही फार मोठी ताकद कशेळे ग्रामपंचायत मध्ये शिवसेनेची या ठिकाणी आहे आणि दोन हजार एकोणीस ला तुम्ही ते सिद्ध करून दाखवलेले आहे. आणि म्हणून आता माझी सगळ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती आहे स्वप्नील की आपण अमोल जे काय मतभेद असतील ते बाजूला ठेवू, आपण गावातला उमेदवार गावातला उमेदवार हे न करता शिवसेनेचा उमेदवार म्हणून आपण त्या ठिकाणी मतदान करावं. आपण ज्या उमेदवारांनी या ठिकाणी भगवी लुंगी सोडली आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं घड्याळ त्यांनी घेतलेलं आहे आणि तो कधी कोणाशी प्रामाणिक नाहीये. राजाराम शेळके कोणाशीच प्रामाणिक नाही, तो देवाशी पण प्रामाणिक नाही, ज्या मंदिरात तो बसतोय तिथे पण तो प्रामाणिक नाहीये. कारण तो ज्या वेळेस त्याला भेटायला मी त्या ठिकाणी गेलो तरी बऱ्याचशा गोष्टीच्या उल्लंघना त्या ठिकाणी केल्या गेल्या, परंतु तो जशा बोलला त्या पद्धतीने नाही. मला सांगितलं मी वर्षभर आता मंदिरात हलणार नाही. मी आता घरी सांगून आलेलो बायकोला की आता एक वर्ष मी या ठिकाणी ध्यानस्थ बसणार आहे. अरे बापरे, दोनच महिने झाले असतील जास्तीत जास्त. यांनी परत ती लुंगी सोडली बघवी आणि हा जाऊन प्रचाराला उतरला. मग अमोल का चुकीचं नाही बोलला, ती वस्तुस्थिती ती सांगितली. दहा ठिकाणी अशा पद्धतीची विचारधारा असणारा हा स्वतःला काय सांगत होता त्याचं काय बोलत नाही मी या ठिकाणी, जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. परंतु अशा लोकांना अशा वृत्तीनं या ठिकाणी ठेचली पाहिजे, अशा वृत्ती या समाजामध्ये चालत नाही. आणि म्हणून आपण साऱ्यांनी या ठिकाणी कशेळच्या सगळ्या माझ्या सहकार्यांनी, शेतकरी कामगार पक्ष आपल्या बरोबर आहे, भारतीय जनता पार्टी आपल्या बरोबर आहे, आपण या ठिकाणी एकत्रपणे येऊन वज्रमूठ करावी आणि जास्तीत जास्त लीड कशेळचा आपल्याला या ठिकाणी मिळाला पाहिजे. मी या ठिकाणी कशेळच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगतो, मी आज संपूर्ण सगळ्याच ग्रामपंचायतीच्या आढावा बैठका घेत आलेले आहेत. संपूर्ण आढावा बैठकीतून एकच चित्र स्पष्ट आले की ज्या ज्या ठिकाणी आपण गरज आहे, त्यामुळे कशेळच्या साऱ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी या दोन्ही उमेदवारांना प्रमिलाताई सिप आणि सचिन आपला भोईर या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी धनुष्यबाण आणि आणि दोन्ही धनुष्यबाण या ठिकाणी उमेदवार आपले आहेत. धनुष्यबाणाचे या धनुष्यबाणासमोर बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करायचे आहे. गावातला उमेदवार म्हणजे इमोशनल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतील, पण दत्ता कोणीही इमोशनल होऊ नका. आपापल्या मागचा बॅकग्राऊंड जर तुम्ही पाहिला, तुमचा राजकीय इतिहास सगळ्यांचा, तर कशा पद्धतीने हाच माणूस सगळ्यांना पराभव करण्यासाठी पुढे येत होता हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आहे. आहे ना राजेश हरपुडे साहेब? तुम्ही सगळ्यांनी त्या गोष्टीचा लक्षात ठेवावं की या माणसाला कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी मदत होता कामा नये. गावातला जर त्या ठिकाणी जर उमेदवार असला तर त्यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ घेतलेलं आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये आपल्याला आपलं संघटन जर मजबूत ठेवायचं असेल, ग्रामपंचायतीमध्ये आपलं संघटन मजबूत ठेवायचं असेल तर फक्त आणि फक्त शिवसेनेशिवाय पर्याय या ठिकाणी नाहीये. म्हणून शिवसेना शेतकरी कामगार पक्ष मते साहेब आपल्या बरोबर आहे, त्यांचे सहकार्य या ठिकाणी आपल्याला सहकार्य करतील. आणि अशा पद्धतीने आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन जास्तीत जास्त आघाडी कशेलमधनं आपल्याला कशी मिळेल, कशेळे हे आपलं केंद्रबिंदू आहे, म्हणून सगळ्यांनी त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी दाखवावी. बाकी ग्रामपंचायतीचं नियोजन मी करत आलेलं आहे. आणि खरंच सांगतो तुम्हाला की या ठिकाणची कशेळे असेल, कळंब असेल, या सगळ्या जिल्हा परिषदमध्ये आमदारांची प्रश्न लागलेली आहे. त्याचं राजकारण या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून आपण साऱ्यांनी या ठिकाणी सगळ्यांनी माझ्या बरोबर ठामपणे प्रामाणिकपणे बरोबर राहावं. आपण त्या ठिकाणी जर भावनिक राजकारण करायला गेलो तर मात्र आपल्याला त्या ठिकाणी संघटनेचं नुकसान त्या ठिकाणी होईल. आणि असं कोणतंही कृत्य माझ्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी करू नये. तुमच्या खांद्याला खांदा लावून मी या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे कशेळे जिल्हा परिषद ही कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना महायुती जिंकेल अशा पद्धतीचं काम कशेळे ग्रामपंचायतीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी करावं. प्रामाणिकपणे आपण त्या ठिकाणी काम करावं. आपण मला डोळ्यासमोर ठेवावं. धनुष्यबाणाचं बटन दाबताना, घड्याळाचं बटन दाबताना अजिबात त्या ठिकाणी समोर त्या ठिकाणी हे करू नये. आपण प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी काम केल्यानंतर एक ऐतिहासिक विजय या कशेळे जिल्हा परिषद वार्डमधून आपल्याला नऊ तारखेला पाहायला मिळेल असं सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगतो. मगाशी दिनेशने सांगितलं ते सत्य आहे की जर चुकीच्या पद्धतीने जर आपण काम केलं तर आपल्याला त्या ठिकाणी मानाखाली घालावे लागतील तुम्हाला कशेळमध्ये. त्यामुळे कशेळच्या पदाधिकाऱ्यांनी आपण आपली प्रेस्टीज त्या ठिकाणी लावावी आणि जास्तीत जास्त लीड आपल्याला कशेळला कसा मिळेल तो प्रयत्न करावा. नवीन आता एक नेता राष्ट्रवादीमध्ये गेलेला आहे कशेलचा, आणि तो सकाळी सात वाजल्यापासून फोन करत असतो, परंतु हा नेता फक्त अशोकाचं झाड आहे आणि अशोकाचं झाड हे स्वतःपुरतं सावली देतं. त्यामुळे अशा नेत्याच्या याच्यावर काय बसू नका. आपण आपलं काम त्या ठिकाणी प्रामाणिक करा. पुढच्या वेळेला मी त्यांचा समाचार काय घ्यायचा तो मी घेणार आहे. फक्त तुम्ही साऱ्यांनी मात्र प्रामाणिकपणे संघटनेबरोबर उभे राहा. मी तुमच्या बरोबर ठामपणे त्या ठिकाणी उभा आहे. कोणालाच घाबरण्याचं कारण नाही. साम दाम दंडभेद ही शिवसेनेची रणनीती आहे. त्यामुळे अशी काही जी काही वृत्ती असेल तर स्वतःला जे काही समजत असतील तर त्यांना आमदार महेंद्र थोरवे पूर्ण करणार आहे. महेंद्र थोरवेला ज्या ज्या वेळेस कोण आव्हान देत असतो त्या त्या वेळेस त्यांना त्यांचा कार्यक्रम करण्याचं काम मी करत असतो. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्यांना असं वाटत असेल की आम्ही आमच्या दादागिरीच्या बळावर या ठिकाणी कशेळे त्या ठिकाणी काबीज करू, कारण कशेळेमध्ये शिवसेनेचे सगळे माझे वाघ या ठिकाणी उभे आहेत. आणि हे वाघ ज्या ज्या वेळेस एकत्रपणे येथील मतभेद आपल्या लोकांमध्ये त्यांनी केलेले होते आणि त्याचा फायदा त्यांनी आतापर्यंत घेतलेला होता. पण ज्यावेळेस आज मला या ठिकाणी खऱ्या अर्थाने आनंद होत आहे की ज्यावेळेस मला ही सगळी संघटना संघटना एकत्रपणे या ठिकाणी पाहायला मिळाली, जी दोन हजार एकोणीसला होती, दोन हजार चोवीसला मधल्या काळामध्ये मतभेद त्या ठिकाणी तयार झाले आणि आपापसात त्या मतभेदाचा फायदा राष्ट्रवादीने त्या ठिकाणी घेतला गेला होता. आणि म्हणून एकदा पुन्हा एकदा ही शिवसैनिकांची वज्रमूठ तयार झालेली आहे. आणि मला आत्मविश्वास आहे की या कशेळे जिल्हा परिषद वॉर्डवर कशेळी ग्रामपंचायतीच्या साक्षीने शिवसेना महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकणार आहे. त्यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाही. म्हणून कार्यकर्त्यांनो प्रामाणिकपणे आपण या ठिकाणी काम करावं, वज्रमूठ करावी, नियोजन करावं. नियोजन पद्धतीने निवडणुका जिंकल्या जातात, याचं नियोजन आजपासूनच तुम्ही या संपूर्ण ग्रामपंचायती या ठिकाणी करावं. दिलीप तामाने आपण सुद्धा या ग्रामपंचायतीमधील एक प्रमुख घटक या ठिकाणी आहात, आपली सुद्धा प्रामुख्याने ही जबाबदारी या ठिकाणी असेल. अर्चन माझा सहकारी या ठिकाणी आहे, तो सुद्धा पुढे अर्चन हा तुला सुद्धा सगळ्यांना आपण एकत्रपणे येऊन आपण त्या त्या भागामध्ये आपला असणारा बल त्या ठिकाणी राहावं. कोणालाही घाबरण्याचं त्या ठिकाणी कारण नाही. चांगलं संघटन उभं करा, अजिबात इमोशनल त्या ठिकाणी होऊ नका. ही चुकीची माणसं जर आपण पुढे आणली संघटना इथे संपून जाईल. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी प्रामाणिकपणे शिवसेना महायुतीचं काम, धनुष्यबाण या निशाणीचं काम या ठिकाणी करावं. आपल्याला जर काही त्या ठिकाणी नातं गोतं आठवलं तर आमदार महेंद्र थोरवेला आठवा आणि धनुष्यबाणाचं बटन दाबा. विजय हा आपलाच आहे त्या ठिकाणी, असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा साऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण सारेजण एकत्रपणे जमलात त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन एकत्रपणे या ठिकाणी काम करावं अशा सूचना कार्यकर्त्यांना या ठिकाणी करतो. साडेपाच वाजेपर्यंत सात तारखेला आपण प्रामाणिकपणे मतदान करण्याचा प्रयत्न, जास्तीत जास्त आपलं मतदान कसं होईल हा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करावा अशा सगळ्यांना या ठिकाणी मनापासून सूचना करतो आणि सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.